जय जय श्रीराम, हर हर महादेव. मित्रांनो, आज मी एरंडोलकडून पुढे निघालो असता मला एक रस्त्यामध्ये एक शिवभक्त मिळाला आणि तो मला भेटला, तो माझ्याजवळ आला आणि त्याने शेकहँड वगैरे केले, कुठून आले विचारलं आणि त्याच्याकडे दोन बिस्किटचे पुडे होते, है ना. <laughs> त्याचं नाव किशोर आहे. त्याच्याकडे त्याचे दोन बिस्किटचे पुडे होते. त्याने मला एक बिस्किट दिला आणि म्हणे, मैंने आपके लिए ये लाया है, आप ले लो. तर मित्रांनो, ही खरी सनातन धर्माची ही ओळख आहे आणि हाच भक्तिभाव आणि हाच भाईचारा आपल्या सगळ्यांना मन भरून येतो. एवढ्याशा जीवाला हे सगळं कळतं. आणि तो निघून चालला होता, मी त्याला बोलवलं आणि त्याच्याबरोबर मी फोटो घेतला. तर हीच भावना आपल्या प्रत्येकामध्ये वाढीस लागावी, हीच प्रभू चरणी प्रार्थना. जय जय श्रीराम.